नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव युट्यूब. शेतकरी मित्रांनो, भारत कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून शेतीला खूप महत्त्व आहे. म्हणून शेती हे शेतकऱ्यांचे खूप महत्त्वाचे उत्पादनाचे साधन आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस पिकाच्या विविध जातींबद्दल आणि त्यांच्या उत्पादन क्षमतेबद्दल सखोल माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, गॉसिपियन हिरसुटम ही जगातील सर्वात जास्त उत्पादन केली जाणारी कापूस जात आहे, ज्याला उंचावरील कापूस, मॅक्सिकन कापूस असेही म्हणतात. या प्रजातीपासून जागतिक कापूस उत्पादनापैकी नव्वद टक्के कापूस उत्पादन होतो. ही प्रजात मूळची अमेरिकेतील आहे आणि ईस्ट इंडिया कंपनीद्वारे भारतात आणली गेली. या जातीची उंची सुमारे दोन मीटर असू शकते. त्यानंतर जे आहे गॉसिपियन बार्बाडेन्स. या कापसाचे तंतू अत्यंत लांब असतात. हे कापूस उच्च दर्जाचे आणि मऊ असतात. याला पिमा कॉटन असेही म्हणतात. या प्रकारच्या कापसाचे उत्पादन प्रति हेक्टरी सुमारे वीस ते तीस क्विंटलपर्यंत असू शकते. मित्रांनो, त्यानंतरची जात आहे ए के एच झिरो एक्क्याऐंशी. ही एक लवकर परिपक्व होणारी साधारणपणे दीडशे दिवसांची कापसाची जात आहे, जी महाराष्ट्र आणि इतर ठिकाणी पावसावर आधारित लागवडीसाठी वापरली जाते. उच्च घनतेच्या लागवडीमध्ये पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटर आणि साठ बाय दहा सेंटीमीटर या जातीचे तेवीसशे छप्पन्न आणि बावीसशे दहा किलोपर्यंत उत्पन्न मिळवून देते. मित्रांनो, त्यानंतरची जात आहे पी ए एकशे त्र्याऐंशी. ही एक भारतीय कापूस जात आहे. ही जात गुजरातमध्ये विकसित केली गेली आणि तिथे सुरत येथील संशोधन केंद्रामध्ये यावर काम चालू आहे. मित्रांनो, सुधारित किंवा संकरित वाणांमध्ये उत्पादन हेक्टरी सुमारे वीस ते तीस क्विंटलपर्यंत असू शकते. मित्रांनो, त्यानंतरची जात आहे रजत. हे वाण वजनदार आणि मोठ्या आकाराचे बोंड असल्यामुळे चांगले उत्पादन देते. एका बोंडाचे सरासरी वजन साधारणपणे पाच ते पाच पॉईंट पाच ग्रॅम असते. हे वाण कोरडवाहू आणि बागायती दोन्ही प्रकारच्या लागवडीसाठी योग्य आहेत. रजत कापूस वेचणे सोपे असते, कारण त्यांची बोंडे मोठी असतात. मित्रांनो, त्यानंतरची जात आहे ए के एच फोर. ही एक अमेरिकन कापूस जात आहे, जी महाराष्ट्रातील पावसावर आधारित आहे. मित्रांनो, जी सरासरी तीन पॉईंट पाच ते चार पॉईंट झिरो ग्रॅम प्रति बोंड वजन देते. पी के व्ही रजत व ए के एच अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस सारख्या इतर जातींपेक्षा अधिक उत्पादन देते. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरची जात आहे ए के एच फाईव्ह. मित्रांनो, ही एक अमेरिकेतील कापसाची जात आहे, जी A K H zero nine, पाच म्हणूनही ओळखली जाते. ही मध्यम कालावधीची एकशे साठ ते एकशे ऐंशी दिवसांची जात असून महाराष्ट्रातील पावसा पावसावर आधारित लागवडीसाठी चांगली आहे. मित्रांनो, त्यानंतरची जात आहे ए के एच चौऱ्याऐंशी झिरो एक. ही एक देशी संकरित हायब्रीड कापूस जात आहे. ही उच्च उत्पादन क्षमता असून चांगल्या प्रतीचे कापूस उत्पादन देण्यासाठी ओळखली जाते. ए के एच चौऱ्याऐंशी झिरो एक या कापूस जातीचे उत्पादन प्रति एकर सुमारे बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत असू शकते. सुरुवातीपासून योग्य नियोजन करून शेती केली तर उत्पादन चांगले मिळते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली? दिलेली माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.